सर्वांना 69व्या dhammachakra pravartan दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझं नाव आहे Tejas Khaire.
मी ऋतिक शेंडे, मी साहिल वाघ.
हां, तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे दीक्षाभूमी आणि आजची तारीख आहे 1. आपण बघू शकता आमच्या मागे दीक्षाभूमी आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुढील दृश्य दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपले आवडते Tejas Khaire यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे तारीख 1 आणि आता जवळपास 8, 8:15 वाजले आहेत आणि आता आम्ही दीक्षाभूमीकडे जातोय. बघतो बघा, इथे आतापासूनच अनुयायांची दीक्षाभूमीकडे जाताना आपल्याला दिसत आहे व्हिडिओमध्ये. दोन्ही साईडला इकडे दुकानं लागले आहेत. हा आहे दीक्षाभूमीकडे जाण्याचा मार्ग. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि त्यांनी ज्या ज्या क्षणात लोकांसोबत घालवले त्या क्षणांचे संपूर्ण दुर्मिळ छायाचित्र इथे लावलेले आहे आणि त्याच्या खाली माहिती आहे. तुम्ही पॉज करून सगळी माहिती वाचू शकता.
संपूर्ण माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. संविधानची उद्देशिका, राजमुद्रा, भारताचे संविधान यांची उद्देशिका.
ते मूर्त्या करू लागतात तिथे.
तथागत गौतम बुद्धांच्या मूर्त्या, महाबोधी टेम्पलची इथे प्रतिकृती करण्यात आली आहे, बघू शकता.
तथागत गौतम बुद्धांच्या अतिशय मनमोहक अशा प्रतिमा इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दुर्मिळ छायाचित्रे आणि त्याच्यासोबत त्यांची माहिती देखील आहे. ते तुम्ही पॉज करून व्हिडिओ निवांत वाचू शकता.
ज्ञान घेणं.
इथं बघू शकता आजीबाई बाबासाहेबांचे छायाचित्र बघताना आणि माहिती वाचताना बघू शकता बाबासाहेबांबद्दल प्रेम. हा तो छायाचित्र आहे ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला भंते मास्तवीर ज्ञानज्योती चंद्रमुनी भंतेजी ज्यातून दीक्षा घेतली होती तो हा क्षण आहे. हा देखील dhammachakra pravartan दिनाचा क्षण आहे, बघू शकता. आणि हे दीक्षाभूमीचं ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला दीक्षा घेतली त्यावेळेस असा हा पेंडाल त्याकाळी उभारण्यात आला होता. आणि तेव्हा बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन फोटोसुद्धा त्यावेळेस वरती लावण्यात आले होते.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अतिशय मनमोहक अशी ही प्रतिमा आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई यांची अतिशय मनमोहक अशी ही प्रतिमा इथे विक्रीसाठी या स्टॉलवर ठेवण्यात आली आहे. बघू शकता, हे पुस्तकांचे स्टॉल आहेत, काही मेडिकलचे स्टॉल आहेत, काही प्रतिमेचे स्टॉल आहे. बघू शकता. इथे धातूच्या मूर्ती आहेत, बघू शकता आपण या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या अगदी समोर पावन दीक्षाभूमी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे.
अतिशय सुंदर असं हे दीक्षाभूमीचं दृश्य आपण बघतोय आणि अगदी आपल्या समोर बघू शकता अनुयायी अभिवादन करण्यासाठी स्तूपच्या आतमध्ये जाताना आणि काही अनुयायी इथे आश्रय घेतला आहे इथे आणि दीक्षाभूमीच्या या पटांगणामध्ये आपल्याला झोपलेल्या अवस्थेत, कोणी बसलेल्या अवस्थेत आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही बघत आहे diksha bhoomi nagpur. आजची तारीख आहे 1 ऑक्टोबर. हीच ती ऐतिहासिक भूमी आहे जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली बुद्ध धम्माची लाखो अनुयायांसोबत दीक्षा घेतली होती. हीच ती दीक्षाभूमी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. सर्वांना 69व्या dhammachakra pravartan दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझं नाव आहे Tejas Khaire.
मी ऋतिक शेंडे, हे साहिल वाघ.
हा, तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे दीक्षाभूमी आणि आजची तारीख आहे 1. आपण बघू शकता आमच्या मागे दीक्षाभूमी आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुढील दृश्य दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये आपले अनुयायी इथे झोपलेल्या अवस्थेत, कोणी बसलेल्या अवस्थेत चर्चा करताना आपल्याला या पावनभूमीवर बसलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप लांब लांबून आलेले हे अनुयायी दीक्षाभूमीच्या अगदी आवारामध्ये निवांत बसलेले, झोपलेल्या अवस्थेत आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटत आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं हे दीक्षाभूमीचा हा नजारा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहतोय. अनुयायांची आजपासूनच सुरुवात झालेली आहे. बघू शकता खूप लांब लांबवरून इथे अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता या दीक्षाभूमीला येत असतात.
तुम्ही पाहत आहे Tejas Khaire या यूट्यूब चॅनलवरून थेट प्रक्षेपण दीक्षाभूमी या ठिकाणावरून.